नमस्कार, सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी, अर्थातच ब्रेकिंग बातमी राजकीयच आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं आता उस्मानाबादची जागा काँग्रेसला सोडल्याची चर्चा रंगतीये. औरंगाबादची जागा NCP कडे आहे, उस्मानाबादची जागा काँग्रेसकडे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात डॉक्टर पद्मसिंग पाटील यांची घराणेशाही. दुसऱ्या यादीतही राष्ट्रवादीचा उमेदवार जाहीर न झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. राष्ट्रवादीने उस्मानाबादची जागा जी आहे त्या जागेची अदलाबदली केलेली आहे. औरंगाबाद आणि उस्मानाबादच्या जागेचीही अदलाबदली झाल्याचं कळतंय. उमेदवार जाहीर न झाल्यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं दोन याद्या जाहीर केलेल्या आहेत, परंतु उस्मानाबादची जागा जी आहे त्याबद्दल कुठलीच माहिती दिलेली नाही आणि म्हणूनच ही जागा काँग्रेसला सोडल्याची चर्चा होतीये. संतोष जाधव आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. संतोष, काय नेमकी चर्चा होतीये?
स्नेहिल, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर उस्मानाबाद हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील यांची घराणेशाही आहे. त्यामुळे कुठेतरी शरद पवार संभ्रमात असल्याचं दिसतंय आणि त्याच संभ्रमावस्थेतून ही जागा जी आहे उस्मानाबादची औरंगाबादला सोडायची आणि औरंगाबादची जी जागा आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला घ्यायची अशी एक चर्चा सुरू आहे. आणि उस्मानाबादमध्ये आज जर बघितलं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून डॉक्टर पद्मसिंह पाटील घराण्याच्या व्यतिरिक्त जर दुसरा उमेदवारही त्यांना मिळत नाहीये, त्यामुळे घराणेशाही जर आली तर तो वाद होईल आणि ही जागा गमवावी लागेल अशी शक्यता असल्यामुळे ही जागेची अदलाबदली होण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय औरंगाबाद आणि उस्मानाबादची जागेची अदलाबदली होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत, कारण राष्ट्रवादी काँग्रेसनं दोन याद्या जाहीर केलेल्या आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.